पूर्वी खूप जण रिकमेंड करत होते, आता पण आपण करतो की विवाहापूर्वी त्या मुला मुलींची एच आय व्हीची तपासणी होणं, hepatitis B, hepatitis C, V D R L हे रिपोर्ट करणं खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे.
अगदी.
म्हणजे आज सत्तावीस वर्षाच्या माझ्या प्रॅक्टिसमध्ये मी असं पाहिलेलं आहे की मुलगा तरणा बांड आहे, एकदम स्मार्ट आहे, म्हणजे कुणी पण त्याच्या प्रेमात पडावं असं आहे, आणि अनफॉर्च्युनेटली तो एच आय व्ही पॉझिटिव्ह आहे. आज तो एच आय व्ही पॉझिटिव्ह आहे हे त्या मुलीच्या लग्नानंतर जर लक्षात आलं, मीन टाईम त्यांचा इंटरकोर्स झालेला असतो आणि बिचारी ती पण जर इफेक्ट, तिला पण जर त्याचा दुष्परिणाम झाला, ती पॉझिटिव्ह झाली, तर हा दोष कोणाचा?
हम्म.
मी म्हणेल हा दोष सिस्टीमचा आहे.
बरोबर आहे.
आपण सगळं बघतो, बाकी सगळं जर तुम्ही बघताय, घर बघताय, सगळं बघता, तर तुम्ही का ओपनलीच म्हणत नाही आपण जाऊन रिपोर्ट करून येऊ?
अगदी करायलाच हवे.
आणि त्याच्याही पुढे जाऊन मी आता सांगायला सुरुवात केली आहे की विवाहाच्या अगोदर प्रत्येक पुरुषाचा सिमेनचा रिपोर्ट झाला पाहिजे, कारण कित्येक वेळा ॲझोस्पर्मिया, ऑलिगोस्पर्मिया हे अचानक येत नाहीत, ते आधीपासून असतात. आज एखाद्या पुरुषाच्या वीर्यामध्ये जर शुक्राणूच नसतील आणि भविष्यामध्ये जर तो बाप व्हायला असमर्थ होणार असेल तर त्या बाईवर अन्याय का? तर अशा वेळेस मुलीकडच्यांनी पण हा आग्रह धरला पाहिजे की मुलाची वीर्याच्या तपासणीचा रिपोर्ट आम्हाला द्या. ॲट the same time मुलाकडच्यांनी आग्रह धरला पाहिजे त्या मुलीच्या सोनोग्राफीचा रिपोर्ट आम्हाला द्या. उद्या त्या मुलीच्या गर्भाशयात जर काही प्रॉब्लेम असेल, तिचं गर्भाशय खूप छोटं असेल, तिला समजा अंडाशय त्या ठिकाणी आहेत, अशा केसेस आपण बघतो, टर्नर सिंड्रोम सारख्या केसेस आपण बघतो, हायपोप्लास्टिक युट्रस आहे, हायपोप्लास्टिक ओव्हरीज आहेत की जिथे मूल होणे शक्य नाहीये.
असतात.
मग अशी जर त्या मुलीची अवस्था असेल आणि दिसायला ती अगदी जरी रूपवती असेल तर करायचं काय?
बरोबर.
म्हणजे भविष्यामध्ये त्या मुलाची ती फसवणूकच आहे ना.
अगदी.
आणि ही फसवणूक एका कुटुंबाची नाहीये, दोन कुटुंबांची.
दोन कुटुंबांची आहे.